महाराष्ट्राचं राजकारण सध्या सुख्या पालापाचोळ्याला लागलेल्या आगीसारखं झालंय. खरंच ना, जरा थोडी वादाची हवा लागली की भडकाच उडतोय बघा. आणि राजकारण पेटलंय ते हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावरून. एकीकडे मनसे प्रमुख raj thackeray यांनी मराठी अस्मितेचा झेंडा उंचावत सरकारवर हल्लाबोल केलाय, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी राज ठाकरेंना उगाच वाद घालणारे म्हणत टोला लगावलाय. मुळात हा वाद आहे तरी काय, यामागे कोणता राजकीय डावपेच तर नाही ना दडलाय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा सामान्य मराठी माणसांवर काय परिणाम होणार याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा वाद नेमका सुरू झाला तो राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने म्हणजेच आपल्या SCERT ने जाहीर केलेल्या राज्य शालेय अभ्यासक्रम आराखड्यामुळे. या नव्या आराखड्यानुसार शालेय शिक्षणात तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा सक्तीची करण्यात आली आहे. याचा अर्थ महाराष्ट्रातील शाळांमध्ये आता मराठी आणि इंग्रजी सोबतच हिंदी भाषा शिकणं देखील बंधनकारक असणार आहे. एकीकडे हा निर्णय जाहीर झाला, दुसरीकडे राज्यभरातून संतापाची लाट उसळली. विशेषतः महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि स्वतः raj thackeray यांनी यावर तीव्र आक्षेप घेतलाय. raj thackeray यांनी एक्स वरून सरकारला थेट इशारा देत म्हटलंय, हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती फक्त एक राज्यभाषा आहे इतर भाषांप्रमाणे. महाराष्ट्रात ती सक्तीने का शिकवली जावी? आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही. त्यांनी पुढे असा आरोपही केलाय की सरकार जाणीवपूर्वक मराठी भाषिकांमध्ये वाद निर्माण करतंय, जेणेकरून आगामी निवडणुकांमध्ये याचा राजकीय फायदा त्यांना घेता येईल. परिणामी राज्यात ठिकठिकाणी हिंदी सक्ती विरोधात मनसे आक्रमक झाल्याचं चित्र देखील आपण बघतोय. एवढं सगळं सुरू असताना आज उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी पिंपरी चिंचवडमध्ये माध्यमांशी बोलताना राज ठाकरेंना अप्रत्यक्षपणे टोला लगावला. त्यांनी थेट नाव न घेता मनसेच्या आंदोलनाला उगाच वाद घालणे असं संबोधलंय. ajit pawar म्हणाले, सध्या काही लोकांना काही उद्योग नाही, ते फक्त वाद घालत बसतात. मराठी ही आपली मातृभाषा आहे, याबद्दल कोणाचं दुमत नाही, पण जगात इंग्रजी सर्वत्र चालते आणि भारतात हिंदीलाही महत्व आहे, त्यामुळे तिन्ही भाषा शिकण्यात काय हरकत आहे. त्याचबरोबर अजित पवारांनी यावेळी मराठी भाषेच्या संवर्धनासाठी सरकारच्या प्रयत्नांचाही उल्लेख केलाय. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. एवढाच नाही तर मरीन ड्राईव्ह या ठिकाणी मराठी भाषा भवन उभारण्याची योजना आहे, त्यासाठी लागणाऱ्या निधीची कुठलीही कमतरता नाहीये. मराठीला प्राधान्य देतानाच नव्या पिढीला इंग्रजी आणि हिंदीही शिकाव्या लागतील, कारण त्या आजच्या काळात गरजेच्या आहेत, असं अजित पवारांनी म्हटलंय.
पण तुम्हाला असं नाही वाटत का, हा वाद फक्त भाषेच्या सक्तीपुरता मर्यादित नसून त्यामागे खोल राजकीय डावपेच आहेत? म्हणजेच बघा ना, महाराष्ट्रात मराठी अस्मिता हा नेहमीच संवेदनशील मुद्दा राहिलाय आणि त्यासाठी मनसेने देखील वेळोवेळी मराठी भाषा आणि संस्कृतीच्या संरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. दुसरीकडे ajit pawar आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सध्या सत्तेत असल्यामुळे समाजात सर्वांचा विचार करून सर्वसमावेशक आणि व्यवहारिक दृष्टिकोन दाखवण्याची त्यांना गरज आहे. त्यामुळे अजित पवारांचं हे वक्तव्य मनसेच्या आंदोलनाला कमी लेखण्याचा प्रयत्न तर नाही करत आहे ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यांनी हिंदी भाषेच्या सक्तीला मराठीच्या संरक्षणाशी जोडत एक प्रकारे मध्यम मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. पण राज ठाकरेंनी या मुद्द्याला मराठी अस्मितेशी जोडत सरकारवर हिंदीकरणाचा आरोप केलाय, ज्यामुळे हा वाद आता मोठा होताना दिसतोय. परिणामी हा वाद असाच पुढे चालला तर येत्या काही दिवसात मनसेकडून आंदोलनं तीव्र होण्याची शक्यता आहे. raj thackeray यांनी आधीच संघर्ष अटळ असल्याचं म्हटलंय. दुसरीकडे सरकार आपली भूमिका कायम ठेवत हिंदी सक्तीचा निर्णय रद्द करणार नाही असं दिसतंय. यामुळे मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा निवडणुकीच्या केंद्रस्थानी येऊ शकतो. ajit pawar यांनी राज ठाकरेंना टोला लगावला असला तरी हा वाद इतक्यात शांत होण्याची शक्यता कमी आहे. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आता नवा कोणता ट्विस्ट येणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या वादाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.